नवी मुंबईमधील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी केलेली बांधकामं नियमित करण्यासाठी दोन वर्षांपूर्वी शासन आदेश निघूनही अडचणी येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची दखल घेत तात्काळ बैठक घेण्याचे आदेश दिले होते. खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली नगरविकास विभागात सिडको अधिकारी आणि स्थानिक भूमिपुत्र यांची संयुक्त बैठक होऊन चर्चा झाली. अंतिम मसुदा आता लवकरच मुख्यमंत्र्यांकडे सादर केला जाणार असल्यानं ही बांधकामं नियमित होण्याचा मार्ग मोकळा झालाय. नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातील पनवेल आणि उरण या तालुक्यांमधील अनेक गावांमधील भूमिपुत्रांनी गरजेपोटी रहिवास प्रयोजनार्थ बांधकामं केली आहेत. मात्र ही बांधकामं अनधिकृत म्हणून गणली जात आहेत. ही बांधकामं नियमित करण्यासंदर्भात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस आणि सात डिसेंबर दोन हजार बावीस रोजी राज्य शासनानं धोरणात्मक निर्णय घेतला होता. दोन वर्ष झाले तरी निर्णयाची अंमलबजावणी करताना अनेक अडचणी सिडको प्रशासन आणि भूमिपुत्रांना येत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रकल्पग्रस्तांनी या संदर्भात राज्य शासन, सिडको यांना अनेक निवेदनं, अर्ज, सूचना केल्या आहेत. तसंच शासनानंही सिडको प्रशासनाला स्वयंस्पष्ट प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना वेळोवेळी केल्या आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी देखील लोकसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान प्राधान्यानं हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन प्रकल्पग्रस्तांना दिलं होतं. प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये आज नगरविकास विभागात नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत बांधकामं नियमित करण्यासंदर्भातील धोरणाबाबत चर्चा करण्यात आली. काही सूचना करण्यात आल्या. स्थानिक भूमिपुत्रांना कोणताही त्रास न होता बांधकामं नियमित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्र्यांकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. गेली अनेक वर्ष प्रकल्पग्रस्तांचा हा प्रश्न प्रलंबित होता. आता लवकरच शासन आदेश निघून बांधकामं नियमित होतील असा विश्वास खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. खारेगाव परिसरात राहणारे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील आणि कुटुंबीय गेली एकशे दहा वर्ष म्हणजेच एकोणीसशे चौदा सालापासून घरात गौरी गणपतीची स्थापना करत आहेत. आईवडिलांनी सुरू केलेला हा उत्सव, तीच परंपरा पुढे नेण्याचं काम समस्त पाटील कुटुंबीय करत असल्याचं ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सांगितलं. साधारणपणे शंभर दीडशे लोकांचा असा हा खारेगाव परिसरातील पाटील कुटुंब गणेशोत्सवाचे पाच सहा दिवस एकत्र येतात. सकाळच्या चहा नाश्त्यापासून ते रात्री बाराच्या आरतीपर्यंत सर्वच एकत्र असतात.
गणेशोत्सवाच्या दरम्यान घरात आनंद उत्साहाचं वातावरण असतं. या उत्सवाविषयी अधिक माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील, समाजसेविका रचना पाटील तसंच भिवंडी निजामपूर शहा शहर महानगरपालिकेच्या नगरसेविका दर्शना गायकर यांनी दिली आहे. या उत्सवात गणरायाची आणि गौरी मातेची विधिवत पूजा करण्यात आली. दर्शनासाठी लोक लांबून दर्शनासाठी गर्दी करतात. यावेळी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, उद्योजक जगदीश पाटील, संदीप पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रवींद्र पाटील, जय पाटील, आतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील आणि समस्त पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा पाटील कुटुंबाचा आमचा गणपती शंभर ते सव्वाशे वर्षाचा आहे. हा गणपती जुनं घर म्हणजे पाटील वाडा असा बोलायचं आहे, पण आज दहा वर्ष हा आम्ही संपूर्ण कुटुंब, पाटील कुटुंब, अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास कुटुंब एकत्र गणपती असतो. आम्ही प्रत्येक कुटुंब वाट बघत असतो, हा पाटील कुटुंबाचा गणपती कधी आनंद नेत असतो. आणि सगळ्यात आनंद म्हणजे आज पाचही दिवस हा कुटुंब एकत्र इथे दिवसभर असतो. आमच्या वहिनी असतील, आमचे भाऊ असतील, आमचे पुतणे असतील, आमचं संपूर्ण कुटुंब आज पाच दिवस एकत्र असते. आणि आज गौरीपूजन आहे, गौरीपूजन झालं आहे, सगळे आनंद आमचे सगळे आमच्या सुनासून नटलेले आमचे भाऊ सगळे एकत्र आहेत. एक आनंद एकच आहे का गौरी गणपती. मी एकच सांगेन की या भागातले खारेगाव पाटण नागरिकांना मी ह्या गणपती खूप खूप शुभेच्छा, सर्वांना दीर्घायुष्य लाभो ईश्वर प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सक्षम करण्यासाठी आम्ही कुटुंब अभियान राबवत आहोत. योजनेच्या यशस्वीतेसाठी महायुतीच्या विजयासाठी शिवसैनिक घरोघरी जातील. आपण आजपासून त्याची सुरुवात केली असून महाराष्ट्रात एक लाख शिवसैनिक रोज पंधरा घरांपर्यंत अशा पद्धतीनं एक कोटी घरांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळाला की नाही याची तपासणी करतील. लाभ मिळाला नसेल तर मार्गदर्शन करतील, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात बोलताना व्यक्त केलाय. लेक लाडकी लक्ष्मी, मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षण योजना, मुलींचं उच्च शिक्षण मोफत, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ अशा अनेक योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे म्हणून शासन आपल्या दारी हे अभियान यशस्वी झालं. ही योजना पाच कोटी लाभांपर्यंत पोहोचली. एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. सगळ्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण आणि इतर योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून शिवसैनिक कुटुंब भेटी देऊन मार्गदर्शन करतील, कुटुंबांच्या इतर अडचणी सोडवतील. आठवडाभरात एक कोटी घरापर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचतील याचा पुनरुच्चार यावेळी मुख्यमंत्र्यांनी केला.
मुख्यमंत्री लाडकी योजनेबाबत लावलेल्या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो नाही याबाबत त्यांना विचारलं असता ही श्रेयवादाची लढाई नसून आम्ही सरकार म्हणून काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी शहरातील पंधरा घरांना भेट देऊन लाडक्या बहिणींशी संवाद साधला. लाडकी बहीण योजना सुरू राहावी असं तुम्हाला वाटतं का? आमच्या सरकारनं कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा विचार करून प्रत्येक व्यक्तीसाठी योजना सुरू केल्यात. या योजनांचा तुम्हाला फायदा मिळाला पाहिजे. या योजना तुम्हाला समजावून सांगण्यासाठी आपण तुमच्या घरी आलो आहोत. तुम्ही इतर बहिणींना या योजनेची माहिती द्या. आमच्या सरकारला तुम्ही किती गुण देणार असा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना यावेळी विचारला. यावेळी आपल्या या भावाला पैकीच्या पैकी गुण देणार असं महिलांनी सांगितलं.
माफ असेल, वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, या ज्या अनेक योजना ज्या आहेत या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे. म्हणून शासन आपल्या दारी जसा जे अभियान यशस्वी झालं, पाच कोटी लोकांपर्यंत तो लाभ पोचला, लाभार्थी पाच कोटी झाले, पाच कोटीपेक्षा जास्त. तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या अडीच कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. त्यामुळे हे अडीच कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे. काही लोकांना माहिती नसतं, त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक घराघरांपर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून, मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच, परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते, नेते सगळेजण करतील. आणि आठवडाभरामध्ये जवळपास एक कोटी घरांपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते पोहोचू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू होईल राहील. त्यामुळे मला वाटतं हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक जिव्हाळ्याचा विषय आहे. शिवसेना हा एक परिवार आहे, कुटुंब आहे. बाळासाहेब नेहमी सांगायचे शिवसेना हा परिवार आहे. आनंद दिघे साहेब संपूर्ण महाराष्ट्राला कुटुंब मानायचे आणि म्हणून महाराष्ट्रच आमचं कुटुंब आहे, आमचा परिवार आहे, या भावनेतून शिवसैनिक या अभियानामध्ये सामील होत आहेत.
घोडबंदर मार्गावरून गायमुखजवळ मोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. या मार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे एका कार चालकाची गाडी अडकली. खड्डे एवढे खोल आहेत की गाड्यांचं नुकसान होण्याचीही शक्यता आहे आणि या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होते. गायमुख परिसरात रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली असून विशेषतः पावसाळ्यात हे खड्डे आणखी मोठे झाले. वाहन चालकांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. गाडी अडकलेल्या चालकाने या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली असून प्रशासनाकडून तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका देखील वाढलाय. त्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गणेशोत्सवानंतर महिलांसाठी महत्त्वाचा असणारा गौरीपूजन सण ठाण्यातील विविध घरांमध्ये मोठ्या भक्तिभावानं आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. या सणाचं ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा परिसरात विशेष महत्त्व असून या परिसरातील देवेंद्र कृष्णा साळेकर यांच्या घरातील गौरीचं आगमन विशेष आकर्षण ठरलंय. यंदा साळेकर कुटुंबियांसाठी हे आठ एकशे आठवं वर्ष असून त्यांनी गेली शंभरहून अधिक वर्ष ही परंपरा जपली आहे. साळेकर कुटुंबियांच्या घरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात गौराईचं स्वागत करण्यात आलं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत गौराईची पूजा केली आणि त्यांना सजवलं. घरातील लहानांपासून वडीलधाऱ्यांपर्यंत सगळेच जण या उत्साहात उत्साहानं सहभागी झाले होते. गौराईच्या पूजेमुळे घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सणाच्या निमित्तानं महिलांसाठी हा एकत्र येण्याचा, सांस्कृतिक परंपरा आणि धार्मिक श्रद्धांचं जतन करण्याचा एक सुवर्ण योग आहे. गौराईंची पूजा, आरती, नैवेद्य आणि प्रसादाच्या माध्यमातून या सणाचा उत्सव साजरा केला जातो. ठाण्यातील अनेक कुटुंबांसाठी गौरीपूजन हा सण विशेष महत्त्वाचा असून तो धार्मिक आस्थेच्या आणि कौटुंबिक एकतेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.